सॉरी. नमस्कार नमस्कार सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. आणि मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. धन्यवाद त्यांना तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल. आपला लाईव्ह हा मुंबईवर लाईव्ह, मुंबईवरून लाईव्ह आपला आहे. हा लाईव्ह आपला मुंबईवरनं आहे. विनोद भाऊ नमस्कार नमस्कार, स्वागत तुमच्या आपल्या लाईव्हवरती. तुमचं मनापासून धन्यवाद तुम्ही आपल्या लाईव्हवर वेळात करून आल्याबद्दल. बघा माझ्या पाठी बघा किती मोठा टावर आहे बघा, आमच्या मुंबईतलं मोठा टावर एकदम बी के सी बँड्रामधलं. आणि आम्ही दोघं बघा कसे बाहेर उभं आहे. हे आमचे ड्रायव्हर मित्र आहे आणि आम्ही. आने का टाइम है, जाने का टाइम नहीं. हो, <laughs> आने का टाइम है, जाने का टाइम नहीं. ते बोलते हैं ना, बुलाती है मगर जाने का नहीं. तसं आहे. तसं आमचं बघा, हे हे मीरा रोड, मी खारदांडा. आने का टाइम है लेकिन जाने का टाइम नहीं. वो बुलाती है. नमस्कार नमस्कार. अहो मी भाऊ, मी लाईव्ह चालू करून विसरूनच गेलो. मला लाईव्ह घ्यायची आहे. तुमचा फोन आला, मला आठवण आली. तर माझ्या पाठी बघा किती मोठा टावर आहे बघा. हे बघा टावर बघा. आईला माणूस वरून खाली पडला, त्याची हड्डी पण नाही भेटणार हड्डी. आणि बघा क्रेन, बघा क्रेन, हे बघा क्रेन, क्रेन बघा किती मोठी बघा. हे बघा क्रेन सामान चढवायला. हे बघा लिफ्ट लावतोय, लिफ्ट लिफ्ट काम करायला. हे बघा लिफ्ट बनवतोय वरच्या वर. हे बघा मीरा रोड. हा मग तुमचा नेट पाणी पितो. हो हो. काय करणार तर सांगा आता नेटला. आता नेटला काय सांगणार, काय करायचं आपण नेटला? आता पाणी पितो तर तुम्ही काय करता तिथं? अहो बघा ह्या बिल्डिंगमध्ये माझी मॅडम आणि साहेब इथं आलेला आहे. तर ह्यांचा पण साहेब इथं आलेला आहे. बघा ही बिल्डिंगचं नाव दिसतं तुम्हाला काय आहे? ओरिना ओरिना ओरियाना ओरियाना बिल्डिंग बघा, रुस्तमजी टावर. इथं आलेले आहे आमचे साहेब आणि मॅडम मैत्रिणीच्या घरी. आणि आम्ही बाहेर माशा मारतोय, माशा.
आम्ही बघतोय कोण दिसतंय का आम्हाला जाताना. बघा इथून बघा, सर्व मोठे मोठे टावर आहे सर्व. बघा सर्व मोठे मोठे टावर आहे. हे बघा, जायला वरून काय पडलं ना तर रस्त्यावर भेटणार पण नाही काय. बघा बरं बरं बघा, रस्त्यावर काय भेटणार पण नाही. हे बघा, आणि बघा इथं ही लिफ्ट वरती सामान अजून वरती काम चालू आहे ना पोचवायला. तर बघा देखो, हे लिफ्ट बनत आहे, लिफ्ट. ही बघा, ही लिफ्ट बनत आहे, लिफ्ट. ही बघा लिफ्ट बनत आहे. तर मी बोललो चला आपला नेट बघितला, नेट होता. ओ नाही नाही, आपली झोपडपट्टी बरी, झोपडपट्टी आपली झोपडपट्टी बरी आहे. खरंच आपली झोपडपट्टी बरी आहे. हा वन प्लस वन मस्त आहे. ज्याला one plus two one plus three काय फायद्याचा नाही. आपला दहा बाय दहाचा रूम मस्त आहे. खाओ उधरी, पिओ उधरी, सो जाओ उधर, सब छोडो उधरी, असं आहे. नमस्कार नमस्कार कविताताई, स्वागत तुमच्या माझ्या लाईव्हवरती. कविताताई बघा तुम्ही आपल्या लाईव्हवर लय दिवसानंतर आला तर बघा आमच्या मुंबईची, बघा मुंबई आपली बघा मुंबई. कविताताई बांद्रा आहे, बांद्रा आपला बांद्रा. हे आमच्या कविताताईचं माहेर आहे गोरेगाव, नाही कांदिवली, कांदिवली. तर ते ओळखतात, ओळखतात बरोबर. नमस्कार दादा, नमस्कार. ओमी भाऊनी काय पाठवलं आपल्या, धन्यवाद ओमी भाऊ. ओमी दादा नमस्कार. विनोद भाऊ धन्यवाद, धन्यवाद. शुभ संध्याकाळ दादा. सुंदर ताई, मोठा टावर आहे बँड्रामधला. आणि इथं म्हाडा ऑफिस आहे, म्हाडा ऑफिस हे समोर आहे ना, हे म्हाडा ऑफिस आहे, म्हाडा ऑफिस. हे टावर आहे ते म्हाडा ऑफिसचं आहे. ताईला माहिती आहे हे आमचं बांद्रा, ताईला माहिती आहे, कारण ताई आहे कांदिवलीची आणि मी आता आहे बँड्रामध्ये, कलानगर, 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 कलानगर. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि ही आपली आहे परी, बघा ही आपली आहे परी. परीला आता आहे घरी आराम. इथं परी, तिथं मर्सडीज आहे. हे बघा इथं मर्सडीज आहे. त्यांचे ड्रायव्हर बघा आमचे मित्र इथं आहे आणि त्यांची ती मर्सडीज तिथं आहे. माझी परी इथं आहे. खूपच छान दादा, धन्यवाद ताई, धन्यवाद. काय करणार बोलत चला, मी काय जास्त लाईव्ह घेत नसतो आता, फक्त आपलं सपोर्टचं काम असतं. मी फक्त सपोर्ट करतो, लाईव्हवर जातो, व्हिडिओ बघतो, जास्त लाईव्ह घेत नाही. तर बोलत चला आता नेट आपला बाकी आहे, आज एक नेट बाकी आहे. मी आज कोणत्या लाईव्ह अटेंड नाही केला, फक्त विनोद भाऊंची लाईव्ह अटेंड केलेली आहे. ते पण चार पाच कमेंट केल्या फक्त. मी मी आज कोणची लाईव्ह अटेंड नाही केलेली आहे, फक्त विनोद भाऊला मी चार पाच कमेंट केल्या बस तेवढंच. आणि आता पण मला लेट वर घरी जायला. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बघा किती आवाज, मोठा आवाज येतो बघा. तर आता मला लेट वर घरी जायला. चाय प्यायला जाऊया? नाही, ते त्याला काय टेन्शन नाही, त्याला टेन्शन नाही, हा त्याला काय टेन्शन नाही. तर बघा माझ्या पाठी टावर आहे बघा कसं मोठं, खूप छान परी. हो ताई, परी लय दिवसात दाखवलं होतं परी म्हणून बघा आपली परी, बघा आपली परी.
पण आता मी फक्त परीमधनं आपले एकच फक्त व्हिडिओ बनवतो परीमधनं जास्त करून, ते पण आपले इंदुरकर महाराजांचे. ओमी दादा लय शांत आहेत हो. ओमी भाऊचं लग्न का लग्न पहिला पोरगी नाही पोरगी. विनोद भाऊ ओमी भाऊंना पोरगी बघा, पोरगी म्हणजे शांत आहे, त्यांना पोरगी बघा मग ते उड्या मारेल. ओमी भाऊ शांत म्हणजे ओमी भाऊ तीन चार दिवस बिझी होते लग्नामध्ये. धन्यवाद ताई, धन्यवाद. आणि खरंच कविता ताई तुमचे व्हिडिओ व्हिडिओ खूप छान असतात ना, तुमचे व्हिडिओ मला एकदम मनापासून ऐकायला लागतात. त्या तुम्ही जावायला काय काय बोलतात बाबा रे बाबा, तो जावायची तुम्ही काय इज्जत ठेवतच नाही. <laughs> कविता ताई तुम्ही काय त्या जावायची इज्जत ठेवत नाही. छान तुमचे बोलणं असतं, त्याच्या सासूपेक्षा तुमचे बोलणं एकदम खतरनाक असतात. खरंच तुमचा जावई असता तो तर हसला असता तो लगेच. धन्यवाद ताई, धन्यवाद, धन्यवाद. कविता ताई नमस्कार म्हणतात आपले विनोद भाऊ. खरंच सर्वांनी कवितांचे व्हिडिओ बघा. ड डबल रोलमध्ये व्हिडिओ असतात, डबल व्हिडिओ असतात. जावई वेगळा असतो, सासूबाई वेगळे असतात, पण कविताईचं बोलणं खूप छान असतं. असं ते का जावयाला राग येईल तो परत सासूच्या घरी कधी येणारच नाही, अशा कविताई आमच्या त्याला बोलतात. दादा तुम्हाला एक विचारायचे होते, किमती जावईचे थोडे कट करून व्हिडिओ घेत तर कॉपीराईट येणार का मला? नाही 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 ताई नाही. तुम्ही काय वेगवेगळं घेतात, वेगवेगळं घेतल्यावर काहीच येत नाही, काहीच येत नाही. पण आपला चेहरा दाखवणं महत्त्वाचं असतं, आपला चेहरा दाखवणं महत्त्वाचं असतं त्यात. आणि ताई कॉपीराईट आली असती तर कॉपीराईट तुम्हाला लगेच पडली असती, लगेच. तुमचा जो व्हिडिओ व्हायरल होतो तिथं तुम्हाला लगेच दाखवतं कॉपीराईट आहे करून आहे. आणि त्यात तुमचा जरा पण चेहरा नसता, तुमचा जरा पण चेहरा नसता तर एखाद्या तुम्हाला ती स्ट्राईक पडली असती. कारण अर्धा रोल तुमचा आणि अर्धा रोल बघा, अर्धा कसं आहे, अर्धा सासूचा रोल आहे, अर्धा जावईचा रोल आहे, तर त्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही आहे. ताई तुम्ही विचार करू नका, बिंदास घ्या. आणि ज्या टायमाला तुम्हाला वाटलं तर तुम्हाला तिथं लिहून येईल कॉपीराईट करून. नमस्कार नमस्कार दादा, फक्त मनोरंजन. हो, मनोरंजनमध्येच फायदा आहे. चॅनल जो मनोकल लागला तो आयुष्यात थकला. मग ज्याचा चॅनल मोनो झाला तो आता आयुष्यात थकला आहे. तर लोकांना वाटतं चॅनल मोनो झाल्यानंतर आम्हाला लगेच पैसा येतो. तर चॅनल मोनो झाल्यानंतर जे घाम आहे ना घाम, कपडे पूर्ण ओला करायला लागतात, पुणे कपडे ओले करायला लागतात, नाहीतर काहीच नाही. ताई तुमचं मनोरंजन खूप छान आहे आणि या मनोरंजनामुळेच ताई तुम्ही पुढे जाणार, लक्षात ठेवा. जो व्यक्ती मनोरंजन करतो त्याला कशाचीच कमी नसते आणि जो माणूस पैशामागे धावतो त्याला पैसा कधीच भेटत नाही. मी पहिलं पण बोलतो, आता पण बोलतो. आता तर माझं चॅनल मोनो झालेलं आहे, माझं चॅनल मोनो झालेलं आहे, पण ते कमवायला किती कष्ट लागतात ते मला माहिती आहे, प्रत्येक युट्यूबरला माहिती आहे. पण कोण युट्यूब असं बोलत नाही, कोण युट्यूब असं बोलत नाही बाबा चॅनल मोनो झाल्यानंतर आम्हाला किती त्रास आहे, आम्ही किती सहन करतो, असं कोण बोलत नाही. पण खरंच चॅनल मोनो झाल्यानंतर खूप म्हणजे खूप त्रास असं आहे ना, तुम्हाला वाटतं वाटेल तुमचं कामधंदा सोडा आणि आपण व्हिडिओज बनवत राहावा.
नाही, तसं नाही म्हणायचं मला. मी त्याचे घेतो ना थोडे व्हिडिओ. आता काही प्रॉब्लेम नाही ना? नाही ताई, काहीच नाही, काहीच नाही. बघा, प्रत्येकजण प्रत्येकाचे व्हिडिओ बघून बनवत आहे, कोणकोणचे वापरत नाही आहे. फक्त आता बघा, मी स्वतः बनवतो, जावयाचे रोल स्वतः मी करतो. कसं आहे, उलट त्यांचे व्हिडिओ छान व्हायरल होतात, त्यांचं नाव होतं, असं असतं. आता तुमचे व्हिडिओ तुम्ही बनवता, तुमच्या आवाज तुम्ही बनवत आहे आणि समजा मी तो व्हिडिओ तुमचा बनवला तर लोक बघून बघून मग तुमचं नाव पुढे होणार. उद्या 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 तुमचं नाव पुढे होणार, असं असतं. काहीच प्रॉब्लेम येत नाही. आपले होमी भाऊ बघा विचारात पडले, <laughs> होमी भाऊ विचारात पडले. काही काही प्रॉब्लेम. फक्त एक व्हिडिओ आपण दहा वेळा टाका नाही, दोन वेळा टाका, तीन वेळा टाकायचा नाही. एक व्हिडिओ आपला जो आहे ते तुम्ही वेगळं तुम्ही साईडनी करा चालेल, पण एकच पोझिशन तो सेम व्हिडिओ तुम्ही टाकत नका राहू सडीकडे ताई, तर तुम्हाला एका तुम्हाला अडचण येईल. तुम्ही वेगळे व्हिडिओ बनवतात, तुमचे वेगळे डायलॉग असतात. तर चालतं. आता बघा ना, राहुल दादाचे व्हिडिओ बनवतात लोक, खाली फोटो असतो त्यांचा व्हिडिओ. लोक काय करतात, लोकांना वाटतं राहुल दादाचे व्हिडिओ आहे म्हणून लगेच लोक लाईक करतात. तर असं करू नका का त्यांचे व्हिडिओ बघून माझे व्हिडिओ व्हायरल करू नये. बाय दादा, धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. विनोद भाऊ पण आपले अरे आपले आर के आजोबा कुठे आहे? दोन नंबर आजोबा कुठे आहे? हे बघा, लाईटी पण लागल्या बघा. आर के आजोबा, हे बघा, हे बघा, आर के आजोबा कुठे गेले? त्यांना बोला आमची मुंबई कशी गुजरातपेक्षा आहे. बघा वातावरण, बघा पावसाचं वातावरण जरा पण नाही आहे बघा. हे बघा, आणि कसा आवाज येतो बघा, ढाम ढाम ढाम. हे आर के बाजूला, आर के आजोबांना आपण इथं लटक्या लटक्या इथं लटक्या. आर के भाऊला आपण इथं लटक्या लटक्या बघा. हे कसं लटकलं बघा, हे कसं लटकलं बघा. तसं आपण लटकूया त्यांना, त्यांचं वजन कमी होईल, त्यांचं वजन कमी होऊन जाईल. धन्यवाद धन्यवाद सर्वांचा मनापासून धन्यवाद. तुम्ही वेळात वेळ करून आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद. अभी हम जाएगा, चाय पिएगा, चाय पिएगा, चना शेंगदाना खाएगा, दिन निकालेगा और रात को घर पे जाके खाना खाएगा. हम खाना खाता है आमच्या औरतच्या हाताचा. हमको खाना अच्छा लगता है माझ्या बायकोच्या हाताचं. हम घर पे जाके जेवतो आणि पोट भरून जेवतो आणि झोपून जातो. आणि अशा बिल्डिंगी आम्ही स्वप्नात बघत असतो. हे बघा, अशा बिल्डिंगी आम्ही स्वप्नात बघत असतो.
नमस्कार नमस्कार मनीषाताई, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर बघा, आपला आहे बांद्रा एरिया. ताई धन्यवाद धन्यवाद तुम्ही आपल्या लाईव्हवर वेळात करून आल्याबद्दल. टाप टाप टाप, नेट संपला आता माझा एक पॉईंट. तुमच्या सर्वांचा मनापासून धन्यवाद आहे तुम्ही आपल्या लाईव्हवर वेळात वेळ करून आल्याबद्दल. म्हणजे ताई नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुम्हाला. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद तुम्ही लाईव्हवर आपल्या वेळात करून आल्याबद्दल.
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती. आणि ही आपल्या परी, ही बघा परीला मस्त मी बाहेर आहे. आणि मोठमोठे टावर आहे आमच्या बँड्राला मुंबईमध्ये. बघा मुंबईमध्ये मोठमोठे टावर आहे. धन्यवाद धन्यवाद. हा ताई, आता आवाज येत आहे, आता आवाज येत आहे. मी चायना मी म्यूट केलेला आवाज, म्यूट केलेला मी आवाज, मी म्यूट केलेला, मी आवाज बंद केलेला, आवाज बंद केलेला. तर माझ्या पाठीमागे किती मोठे मोठे टावर आहे बघा. धन्यवाद धन्यवाद ताई, तुम्ही आपल्या वेळात वेळ काढून आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल. आणि ही आहे ताई माझी परी. ही बघा, ही आपली आहे परी. जे जर आपण काम करतो, आपण ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर बघा, आपण ड्रायव्हर आहे, आपण या परीवर काम करतो. आणि आमची दुसरी राणी तिथे आहे बघा. हे बघा, आमची दुसरी राणी तिथे आहे, म्हणजे मर्सडीज दुसरी राणी तिथं आहे.
दिसते दुसरी राणी.
हा, हे काय
आता काय चा दोन रुपयाने नाही.
दिसते ना?
मेहनती राणी. नंतर कुठंतरी पुढे जायचा प्लॅन तर नसेल ना?
मला वाटतं असं म्हणून बोलतो.
जेवण होऊन कुठेतरी जायचं असेल पाच दहा मिनिटं.
नाही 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 नाही. छान आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. गाडी छान आहे. हो ताई, मी कामावर आहे ही आपल्या परीवरती. जाऊया, मी पण बाजू लावली असती मग तुमच्या.
नाही, पण जागा थोडी छोटी आहे.
धन्यवाद धन्यवाद. आम्ही चाललोय आता आहे चाय पियाला, एक गरम चाय की प्याली हो. आता आम्ही चाललोय चाय प्यायला. बघा किती मोठे मोठे टावर आहे बघा, हे बघा सर्व मोठे मोठे टावर आहे पूर्ण. तिच्याकडे चाय नाही, तिच्याकडे वडापाव भेटेल तुम्हाला गरम गरम त्या बाईकडे.
कुठे? नाही नाही, ती गाडी लावली तर बघ.
हा, तुम्हाला वडापाव खायचा का? पण मी माझा नाही चान्स आहे कमी खावा ना का तर एक एक तुझा गरम गरम
तू खाणार आहेस? नको म्हणू, नको, चहा मार. नको रे बाबा, चहा मारू ना. वडापाव खाल्ला नाही मग रात्री जेवण नाही खाल्लं.
तिच्याकडे मस्त गरम गरम भेटेल. मी तर आपल्या तीन खायला जात नाही बाबा,
मग आज का नाही खात?
माझा पोट जाम आहे एकदम. नमस्कार नमस्कार, सर्वांना स्वागत आपल्या चॅनलवरती. तर नाही ना, मी सव साडेपाचला ना समाज पाव खाल्ले. मला माहिती जाणार वॉक करायला, वॉक करायला जाणार, मला माहिती वॉक करायला जाणार आहे. खाऊन घ्या बँक स्टँड. दोन दिवस बँक स्टँड जातात ना दोघं नवरा बायको, म्हणून मी करून आलो. नाहीतर मी आताही थांबलो असतो, मी लगेच गेलो असतो. नमस्कार नमस्कार, सर्वांना स्वागत आपल्या चॅनलवरती.
तुमचे साहेब आतमध्ये बाहेर उतरले?
मी आतमध्ये सोडतो, बाहेर कधी नाही. येता वेळी लोक कधी कधी बाहेर येतात गेटवर, माझे पण गेटवरती येतात,
नाही नाही, माझी गेटवर माझी गेटवर येते, मग ते फिरवत नाही पूर्ण मी.
म्हणून मग मी इथं लावतो.
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. ही आपली आहे परी, हिला आहे बघा परी मस्त राहिली उभी. आणि हे आहे मोठे आपले टावर. हे बघा, मला वाटतं कमसे कम तीन तीन सहा नऊ बारा पंधरा अठरा, मला वाटतं कमसे कम तीस माझे टावर आहे. तीस माझा टावर, तीस माझा टावर आहे, तीस माझा टावर आहे. आता गाडी बिडी लक्ष ठेवा, कारण काय नाही तिथे लोक पैसे लावतात
हा, नाही नाही समजा आता आम्ही थोडं लाभ करून गेले ना, इथं नाही रे गावात. समोर ना समोर पार्किंग केली ना तर लागतात.
आमच्या गुंडवलीला गाडी
दुसरे बँकवाले.
हा, या साईडला पार्किंग.
आणि लग्नातले तुमचे आणि वहिनीचे फोटो छान होते. धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. वहिनी सुंदर आहे, धन्यवाद ताई, धन्यवाद. वहिनी सुंदर आहे, ती आहे जया बच्चन आणि मी आहे अमिताभ बच्चन. हा, तुमची वहिनी आहे जया बच्चन आणि मी आहे अमिताभ बच्चन आणि माझा पोरगा आहे अभिषेक बच्चन. हा, धन्यवाद ताई, धन्यवाद. मी बोललो चला, कारण असे तर कधी आपल्या ते व्हिडिओमध्ये नसते, कॉमेडी व्हिडिओ कधी नसते, तर असे व्हिडिओ टाकूया बोललो आपण. आणि तीच तुमची वहिनी माझ्यावर असती तर आपले खूप व्हिडिओ असते, मग आमच्याच आवाजामधले, दोघांच्या आमच्या आवाजामध्ये खूप व्हिडिओ असते.
हो,
पण तुमची वहिनी पहिलीच बोललेली आहे का मला तुमच्या पिक्चरमध्ये घ्यायचं नाही, नाहीतर आमच्या दोघांचे व्हिडिओ खूप असते, दोघात दोघांचेच बोलण्याचे व्हिडिओ खूप असते. खरं आहे हो ताई हो. पण ती आहे जया बच्चन माझ्या हाताखाली आणि मी आहे अमिताभ बच्चन. पण आपण असा विचार नाही केला, आपण आपला विचार केला संसाराचा, विचार केला संसाराचा. आपण असा विचार नाही केला बाबा लोक मला काय बोलेल, तू काय बायको केली आहे, तू केवढा, तुझी बायको केवढी. आपण आपला विचार केलाय संसाराचा. जो मी केला संसाराचा विचार त्याचा चांगलं असतं होतं. हो, भारी जोडी आहे. धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. आता ही जोडी एकोणीस वर्ष झाली, एकोणीस वर्ष झाली जोडी आहे, एकोणीस वर्ष झाली, एकोणीस वर्ष झाले या जोडीला. आणि अभिषेक बच्चन झाले अठरा वर्ष. आता आम्ही आलो आहे चाय प्यायला. मस्त आता गरम गरम चाय प्यायची. बाय तो कडेन चाय दो ना. आणि हे आहे समोर मोठे टावर. हा बघा, हे पण बघा, आता इथं मोठी शिडी तयार होत आहे, त्याचं काम चालू आहे. बघा आता अंधार आहे म्हणून हे बघा शिडी तयार होते, शिडी. धन्यवाद ताई, तुम्ही आपल्या वेळात आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल.
आता बघा, आम्ही आता मस्त घेतली चाय. बघा चाय आहे. आता आम्ही दोघं, आमचं ना घर का ना घाट का, आम्ही आहे. आने का टाइम है लेकिन जाने का टाइम नहीं है. हे बघा, जी शिडी तयार होते ना मोठी, आता लिफ्ट बघा इथं लिफ्टची. हे बघा, मग तुम्ही काल मग कसं गेलं सकाळी दोन पहिली गाडी?
हा, पावणे दोन वाजता बिल्डिंग मध्ये आलो. मग काय फायदा जाऊन बाहेर. मग त्यावेळी एक तास झोपलो.
हा
तीनचा अलार्म लावला, तीन वाजता उठलो. मग हळूहळू चालत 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 पावणे चारला बांद्रा स्टेशन पोहोचलो. मग दहा पंधरा मिनिटं बसलो.
हा
मग लगेच ती गाडी लागली बोरिवली.
हा
बोरिवली गाडी पकडली. मग बोरिवलीवरून ती दुसरी अं, विरार गाडी लागते, मग ती गाडी भेटली मला.
मग अंधेरीनं पण आहे बोलतात ना.
अंधेरी पण आहे.
मला काय मला ते चार बजे बोरिवली आहे, चार पाचची काहीतरी ती बोरिवली आहे. पण बोरिवली व विरार, बोरिवली ना विरारला गाडी लगेच आहे, लगेच गाडी आहे बोलतात पाच मिनिटांनी.
तिच्या पाठीमागे जाते ती.
हा, तर माझ्या इथून ना विरार सासरवाडीला होती गाडी लागलेली प्लॅटफॉर्मला, तिकीट नाही, मग तिकीटला लाईन, तर नाही गेली गाडी निघून.
मग
मग डायरेक्ट ती पाव पाच, पण मी मी नाही जात ना, मला इथं पकडायला मी सोडून दिलं ना.
एवढ्या सकाळी नसतात टीसी.
मी कधीच जात नाही विदाऊट.
पण एवढ्या सकाळी नसतात टीसी.
हां, तो मला ड्रायव्हर मला बोलला, हाँ नहीं सर, मैं बोला नहीं रे भाई छोड़ दे, नहीं रहेगा तो हमको क्या करने का.
हा.
मजा आला डायरेक्ट पावणे पाचची, आणि काय गर्दी मग. ओके भाऊ बाय, मी हसतो तुम्ही पण हसायला पाहिजे. धन्यवाद ताई, धन्यवाद. तुम्ही आपल्या लाईव्ह वेळात काढ आल्याबद्दल धन्यवाद, मनापासून धन्यवाद. पण आपण आहे बँडल आणि आहे मोठे टावर दाखवते आपण. आणि आपले साहेब मॅडम बाहेर आलेले आहे, तर बोललो चला आपण मग थोडं लाईव्ह घेऊया आता, कारण मी लाईव्ह जास्त घेत नाही, फक्त आपले व्हिडिओ असतात, कॉमेडी व्हिडिओ असतात, कॉमेडी व्हिडिओ असतात. हे बोलतो ना मी हसतो तुम्ही पण हसायला पाहिजे. फक्त आपण सपोर्ट सर्वांना करतो असं आहे, सपोर्ट आपण सर्वांना करत असतो, नाही असं नाही. तर चला आता आपले पण आता अजून आपले दोन ते मिनटं लाईव्ह आहे, दोन ते तीन मिनटं आपले लाईव्ह आहे आपल्या परीकडे जातपर्यंत. मग आपण लाईव्ह आपला बंद करूया. आणि तुमच्या सर्वांचा मनापासून धन्यवाद, तुम्ही आपल्या लाईव्हवर वेळात वेळ आल्याबद्दल. हे बघा, याला बोलतात भेल. भेल खाओ मजा करो, खाते खाते जाओ. बघा मस्त भेल आहे बघा, भेल खाते खाते घर पे जाओ.
धन्यवाद तुम्ही आपल्या लाईव्हवर वेळात वेळ आल्याबद्दल. हे आहे बघा भंगारवाले बघा. अं, तर अं, चला सर्वांना बाय बाय. आपल्याला फोन आलाय आता, फोन आला आपल्याला. बाय सर्वांना, बाय सर्वांना, बाय. शुभरात्र, शुभरात्र सर्वांना.